अहवाल या ठिकाणी मांडला आणि आपल्याला सभागृहाला मान्यता देण्यासाठी त्यांनी विनंती केलेली आहे. अध्यक्ष महाराज, 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 60, महाराष्ट्र विद्युत शुल्क सुधारणा विधेयक 23. अध्यक्ष महाराज, अनेक बिलं तुम्ही इतक्या घाईगर्दीने काढून टाकलेत. अध्यक्ष महाराज, ठीक आहे, तुम्हाला घाई आहे, गुंडाळाची आहे, गुंडाळा मला आम्हाला काही सगळं आपल्या बहुमताच्या आधारावर आपल्याला करायचं करा नाही.
सन्मान्य सदस्य नाना पटोलेजी, नाही, हे चुकीचं आहे.
अध्यक्ष महाराज, माझा ऐका. अध्यक्ष महाराज,
आपण सभागृहात बसला आहात, तुम्ही मला एक अशी संधी दाखवा जेव्हा आपण बिलावर बोलायला हात वर केला आणि मी तुम्हाला दिलं नाही. हे बोलणं चुकीचं आहे की बिलावरती चर्चा होत नाही. आपल्याला अधिकार आहे, आपण हात वर करा, मी संधी देईन आपल्याला.
अध्यक्ष महाराज, से घ्यायला तर आपण इथंच आलो आता सभागृहात. बिझनेस ऍडवायझर कमिटीचं से इथंच घ्यायला आपण आलो. अध्यक्ष महाराज, आमच्या भावना आज नाही अध्यक्ष महाराज, गेल्या 2 दिवसापासून अध्यक्ष महोदय तुमच्या समोर आम्ही मांडतोय. सरकारला एवढी घाई का झाली अध्यक्ष महाराज? एवढ्या घाई गर्दीने कामकाज आटपायचं काय गरज आहे? अध्यक्ष महाराज, माननीय मुख्यमंत्र्यांच्या याच्यावर आपल्याला त्यांचा प्रस्ताव होता, आपल्याला बोलता येत नाही, ठीक आहे, नियमानं सगळं झालंच पाहिजे. अध्यक्ष महाराज, मराठा आणि ओबीसी वाद इतका विकोपाला गेला अध्यक्ष महाराज, एकमेकाला जवळून लोक आता पाहायला तयार नाही, इतका वाद निर्माण झाला. अध्यक्ष महाराज, आम्हाला वाटलं होतं आज काहीतरी हा वाद संपेल, आता फरवरीपर्यंत आपण घेऊन गेलो, काय होईल मला माहिती नाही, जातीनिहाय जनगणना करणार आहे की नाही करणार आहे त्याची पण माहिती नाही. अग्रे अध्यक्ष महाराज, या सगळ्या वस्तूला या सभागृहातूनच आपण न्याय देऊ शकतो. अध्यक्ष महाराज, एवढी घाई कशाला सरकारला पडलेली आहे? आता ठीक आहे, मला ते काही आमचे लोक सांगत होते कोणाच्या विमानाच्या तिकिटा झाल्या, कोणाचे हॉटेल संपले. अध्यक्ष महाराज, हा भाग नाही आहे.
नानाभाऊ, बीएसीचा मध्ये होणारे निर्णय हे सरकारचे नसतात, तुम्हाला माहिती आहे. बीएसीचा निर्णय आहे, आपल्याकडनं तरी अपेक्षा आहे. बीएसीचा निर्णय तुम्ही म्हणतात सरकारचा निर्णय, असं कसं चालणार? बीएसीचा निर्णय हा काय सरकारचा असतो का? हा बीएसी कमिटीचा निर्णय आहे.
अध्यक्ष महाराज, आमच्या लोकांकडून जे मला कळलं ते सांगितलं की आम्ही भूमिका मांडली, सरकारने सांगितलं की नाही आता आपल्याला जो वेळ नाही, असं आमच्या लोकांनी सांगितलंय, म्हणून मी हा विषय या ठिकाणी उपस्थित करतो. अध्यक्ष महाराज, आपण आहात, बहुमताच्या आधारावर चाललं असेल तर चालवा, पण हे विदर्भातलं अधिवेशन आहे. आता विदर्भाची चर्चा आम्ही पण केली, आता तिकडून पण ठराव आहे 293चा. अध्यक्ष महाराज, त्याच्यावरही असंच शेवटच्या दिवशी आणि आता अंतिम आठवडा प्रस्ताव आहे, एक दिवस तरी वाढवा अध्यक्ष महाराज. विदर्भाला न्याय देऊन जाणार का नाही, की घोषणा देऊन जाणार? बॅकलॉग संपला म्हणतात.
पुढे जाऊया.
तर
प्रश्न असा आहे की कामकाज.